नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipe मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण जी रेसिपी बघत आहोत ती खूपच पारंपरिक रेसिपी आहे आणि इवन हा व्हिडिओ शूट करून मला 2-2.5 वर्ष झाले असतील, पण आता मला हा लॅपटॉपमध्ये अचानक व्हिडिओ सापडला आहे आणि ती रेसिपी मी आज पोस्ट करते. तर ती रेसिपी आहे बोरांची भाजी. तर इथे जे साहित्य आपल्याला लागणार आहे ते आपण बघून घेऊया. इथं मी एक बाऊल सुकलेली लाल बोरं घेतलेली आहेत, तसेच हरभऱ्याची जी कोवळी भाजी आता भेटते सध्या ती सुकवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे, एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, 17 ते 18 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 टेबलस्पून आपण इथं जिरं घेतलेलं आहे. हे दोघं कुटून घ्यायचं आहे, याचंही आपल्याला कुटून ठेचा तयार करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक वाटी आपण इथं लहान वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तसेच लाल मिरची पावडर घेतली व पुढे आपण जे जे साहित्य वापरणार आहोत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर ही हरभऱ्याची जी भाजी आहे कोवळ्या पानांची, ही आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून याची पावडर करून घ्यायची आहे. आणि जे आपण बोरं घेतले त्यांना स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचं आहे आणि त्यांना 10 ते 15 मिनटं भिजवून घ्यायचं आहे. मधला बराच व्हिडिओ थोडाफार स्किप झालेला आहे, कारण की हा व्हिडिओ मला बऱ्याच वर्षानंतर आता लॅपटॉपमध्ये सापडला आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर मी आता हा एडिट केला आहे आणि रेसिपी पोस्ट करते. तर आपण इथं बोरं धुवून घेतलेली, त्यांना पाण्याखाली भिजवून घेतलेलं आहे. तसेच हरभऱ्याची जी कोवळी भाजी आहे तिला कुटून त्याची पावडर करून घेतलेली आहे. आणि चणा डाळ जी आहे तिला पण छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कुकरमध्ये हिच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर चणा डाळ इथं जी आहे ती मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला आपण आता याचं झाकण लावून घेणार आहोत आणि याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर आता आपण जे सर्व साहित्य घेतलेलं आहे ते मी एका ताटात काढून घेतलेलं आहे. सोबतच आपण इथे एक लहान अगदी छोटी वाटी बाजरीचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. हरभऱ्याची जी आपण भाजी कुटून घेतली होती ती घेतली आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर त्यात टाकलेली 1 ते 1.5 टेबलस्पून हळद टाकलेली आहे आणि लसूण आणि जिरं हे पण ठेचून घेतलेलं आहे. त्या दोघांची बारीक अशी बारीक ठेचून घेतलेलं आहे अर्थातच. आता जे इथं आपलं हरभऱ्याची भाजी, चणाचं डाळीचं पीठ, बाजरीचं थोडंसं पीठ, लाल मिरची पावडर आणि हळद आहे ते जे आपण आहे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याची अगदी स्मूथ अशी पेस्ट करायची आहे. इथं ही माझी मावशी ही रेसिपी मला बनवून दाखवत आहे. तर ही ती छान अगदी हे पीठ जे आहे ते अगदी त्याला पाणी टाकून टाकून त्याची बारीक अशी पेस्ट करून घेते आहे. त्याची स्लरी करायची, त्यात कुठेही प्रकारची गाठ राहता कामा नये. तुम्ही बघू शकतात मावशीचा हात कसा चालू आहे आणि मावशी अगदी बारीक स्लरी याची करून घेत आहे सर्व मिक्स करून करून. म्हणजे हा जो आपला हरभऱ्याची भाजी आहे, हळद आहे, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, चण्याचं आणि बाजरीचं पीठ आहे ते अगदी एक छान सारखं एकजीव होणार आहे आणि त्याची बारीक अशी स्लरी तयार करायची, ती आपल्याला ह्या भाजीत टाकायची आहे. तर इथं आता तुम्ही बघू शकता मावशी ज्या आहेत त्या भाजीतल्या म्हणजे त्या पिठातल्या सर्व गाठी मोडून घेते. अगदी बारीक स्मूथ असं तिने छान अशी स्लरी तयार करून घेतलेली आहे. सर्व बाजूंनी एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये जे आहेत तेल टाकून घेणार आहोत.
पातेल्यात 2 ते 3 पळी तेल टाकून घेतल्यानंतर त्यात जे आहे आपल्याला आपण जी अद्रक म्हणते लसूण आणि जिरं कुटून घेतलं होतं ती फोडणी करायची आहे आणि सोबतच त्यात थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर तोही व्हिडिओ कुठेतरी थोडासा स्किप झाला असेल, मलाही नाही माहिती, खूप जुना व्हिडिओ आहे तो मी एडिट करून टाकते. आता इथं जे आहे मावशीने लसूण जिऱ्याची जी आहे ती फोडणी टाकलेली, त्यातच लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि ते जळायला नको म्हणून त्यात थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. आता आपण जी स्लरी तयार करून घेतली होती हरभऱ्याची भाजी, चण्याच्या डाळीचं पीठ वगैरे ते टाकून इथं मावशी मिक्स करून घेते आहे. सर्व ताट जे आहे व्यवस्थित त्यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ताट धुवून घेतलेलं आहे आणि ते यात टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय ही भाजी जी आहे ती कंटिन्यू आता मावशीने हलवून घेतलेली आहे. त्याला भाजीला आपोआप एक घट्टपणा यायला लागतो. आता ही आपली जी आहे हरभऱ्याची डाळ ती पण व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता ही पण हरभऱ्याची डाळ आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथं कंटिन्यू दुसऱ्या हाताला मावशी जी आहे ती भाजीमध्ये गाठी पडू नये म्हणून कंटिन्यू तिला हलवून घेते. जसं आपण बेसन किंवा पिठलं करतो त्यावेळेस आपण गाठी पडू नये म्हणून आपला जो आहे बेसनला जसं हलवत राहतो चमच्याने त्या प्रकारेच ह्या भाजीलाही हलवून घ्यायचं आहे. आता ही भाजी व्यवस्थित छान अशी हलवून घेतल्यानंतर एकजीव करून झाल्यानंतर यात जे आहे आपली उकडलेली हरभऱ्याची डाळ ती टाकून घ्यायची आहे. त्यात थोडंसं पाणी आहे तरी काही हरकत नाही, थोडं पाणी जास्तच लागतं ह्या भाजीला, कारण की जशी जशी भाजी शिजत जाते त्याप्रमाणे यात ते तसं तसं याला घट्टपणा येत जातो. आता जे आहे इथं चण्याची डाळ आपली शिजवलेली ती आपण यात टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. पुन्हा अर्धा कप गरम पाणी आपण यात टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण ही भाजी जी आहे तिला पुन्हा चमच्याने हलवून घ्यायची आहे आणि सर्वीकडून एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याला किती घट्टपणा आलेला आहे ह्या भाजीला. आता याच भाजीमध्ये आपल्याला जे आहेत भिजवलेली जी बोरं होती ती टाकून घ्यायची. त्या अगोदर मी ताट जे आहे मावशीने ते धुवून घेतलेलं आहे एकदा आणि पुन्हा ते पाणी यात टाकून घेतलं आहे, कारण की भाजीची जी कन्सिस्टन्सी ती जरा जास्तच घट्ट होती, तर तिला आपल्याला थोडी पातळ करून घ्यायची आहे, कारण की यात अजून बोरं पण शिजवायचे आहेत. तर आता इथं जे आहेत धुतलेली बोरं पाण्यामध्ये जी आपण भिजवून ठेवली होती ती टाकून घेतलेली आहेत आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेतला आहे. आता यानंतरचाही थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण काही हरकत नाही, मी तुम्हाला डिटेल रेसिपी सांगितलेली आहे. तर आता आपले इथं बोरं टाकून झालेले आहेत आणि त्यांना जे आहे ते शिजेस्तोवर एक 10 ते 15 मिनटं यांना ही भाजी जी आहे आपली ती शिजवून घ्यायची आहे. इथं मी आता चवीपुरतं मीठ टाकून घेते.
आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपली जी आहे ती भाजी मिक्स करून घ्यायची आहे. ही जी भाजी आहे बाजरीच्या भाकरीसोबत वरून शेंगदाण्याचं कच्चं तेल टाकून अगदी अप्रतिम लागते. तर तुम्हालाही कधी हरभऱ्याची ताजी भाजी भेटली बाजारात तर ती घेऊन या, तिला सुकवून ठेवा. आणि तसेच लाल बोरं अशी सुकलेली गावरानी बोरं भेटली तर तीही घेऊन या आणि या प्रकारे तुम्हीसुद्धा बोरांची भाजी एकदा नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व अशाच पारंपरिक व नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.